हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का, झोपली होती, उठली आताच. वाढू झालं बरं का, म्हणजे वाढू झालं, उठली. तर आज जरा भाऊ बहिणीनं रिलॅक्स वाटतंय बरं का. हे काय आज बघा, माझ्या ह्या तोंडावर जरा सूज आहे का नाही, कमी आहे. म्हणजे जी एक साईड माझी सुजत होती ती जरा कमी रेंजमध्ये आहे. ही कानाच्या मागं माझ्या असं फुगलेलं होतं, कानाच्या मागं जे असं फुगलेलं होतं ना, असं टेमकुड आलं होतं, म्हणजे असं रक्त साठा झाल्यावानी, तो सुद्धा आहे ना माझा कमी, म्हणजे कमी झालंय हो का. नाही तर ही असं असं वळू देत नव्हतं, असं वळू देत नव्हतं. म्हणजे आज जरा थोडंसं हलकंच वाटतंय बरं का भावा बहिणीनं मला. पण काल जरा लांबचा प्रवास केला ना, लांबचा प्रवास केल्यामुळं थोडंसं जाणवलं रात्री मला थोडंसंही, पण जरा हलकंच, त्यातली त्यात हलकंच वाटतंय. तर आज काय बी सकाळपासून व्हिडिओच नाही टाकला, म्हणलं चला व्हिडिओ बनवा. आता तुमचं दाजी पण सकाळी गेलं कामावर, त्यांना पण फोनाव फोन फोनाव फोन येत होतं. एक तर त्यांच्या कामाची पण जरा स्लो मोशननी काम चाललंय ना, त्याच्यामुळं ती पण 2-3 दिवस घरीच होतं. तर मला म्हणलं की चला आता घरी आहे तोपर्यंत येऊ म्हणलं दवाखान्यातून जाऊन. तर आता दवाखान्यातून काल जाऊन आलो. काल आम्ही ह्या वेळेला तर आम्ही तिकडंच होतो, लय लांब. राहुरी काय जवळ आहे का, इतक्या लांब दवाखान्यात गेलतो. तर तिथं दवाखान्यात गेल्यावर म्हणजे 2 ते 3 तास तरी ट्रीटमेंट चालू राहतंय त्याचं त्या दवाखान्यात. ती थेरप्या घेतात ना, थेरप्या, पाठीत इंजेक्शन खूप पाठीत सुया टोचायच्या थेरप्या, परत तसल्या चेअरवर बसून मसाज करायचे थेरप्या, परत पायाच्या पंजांवर ती ब्लड सर्क्युलेशन करायच्या थेरप्या, लय त्या थेरप्या आहेत. परत तसलं चुंबक बसवून शिरा वाढायच्या थेरप्या, अशा बऱ्याच म्हणजे अशा 9 थेरप्या घेतल्या. 3 तास तर तिथंच ट्रीटमेंट चालू होतं, 3 ते 3.5 तास. आणि मग तिथून परत आपल्या घराकडं कवा निघायचं ह्यो विषय. म्हणजे ही होतं ना लांबचा प्रवास, परत घरी यायची वड, अंधारा इंधार, अंधारा इंधाराचं काय रस्ता आहेत ना असं ही येतं, काय म्हणतात त्याला, म्हणजे सुनसान सुनसान रस्तं येतं.
तरी तुम्हाला सांगते, काल आहे ना लवकर गेलो म्हणून, तरी थोडा उशीर झाला होता जायला आणि लवकरच आलो. तर आता आहे ना म्हणजे दवाखान्यातले लय पथ्य पाळायचे आहेत त्या. तरी मी चहा पण बंद केला कालच्यापासून, चहा पण नाही पित. तर वांग बटाटा पण नाही खायला सांगितला, वांग बटाटा पण नाही खाल्ला बरं का. सकाळी गोळ्या औषधं घेतली, गोळ्या औषधं घेतल्यावर जी का झोपली होती इथं, जी झोपली निवांत. ते अपूर्वाचा फोन आला, अपूर्वा गेली नाही का सहलीला, अपूर्वा सहलीला गेली. आणि मग रात्री बी आलता तिचा फोन, रात्री बी बोलली. पोरींच्या वासानं तिच्या लय उलट्या तीन झाल्या आणि त्याच्यात आहे ना बाहेर फिरायची सवय नाही तिला, अपूर्वाला कधी बाहेर हिंडलोच नाही, हिंडलीच नाही तिला घेऊन. मग त्याच्यामुळं आहे ना बाहेर फिरायची त्या पोरीला सवय नाही. मग रात्री तिची आहे ना म्हणजे हॉटेलमध्ये जेवण करायला गेलती तेव्हा मॅडमने दिलता फोन लावून, सहलीला गेली ना तर बोलत होती, म्हणली मम्मी बरं वाटतंय का, तर म्हणलं हा वाटतंय बरं. तर आता मला बऱ्याच जणी म्हणतात की तू तुझ्या आईला बघत नाही, तुझ्या पोरी तुला बघतेल का? नाही बघू द्या, नाही बघितलं तर, नाही बघितलं तर नाही बघू द्या. होय, जे माझ्या जर तकदीरात लिहिलेलं असेल की माझ्या पोरींनी मला नाही बघावं तर नाही बघू द्या, तसं काही नाही माझं. शेवट आपलं आयुष्य म्हणजे आपलं शेवट आहे ना, ह्यो सगळा कर्मावर काय ह्याच्यावरच होत असतो ना कर्म. आपलं जी आपण जी कर्म करतो ना त्याचीच फळं आपल्याला भेटत असते ती. त्याच्यामुळं एवढं सिरियस घेत नाही मी हे गोष्टी भावा बहिणींनो, ह्या गोष्टी एवढ्या सिरियस घेत नाही. का माहितीये का, जसं कष्ट केलं तर त्याचं फळ मिळतं ना, तसंच जसं आपण कर्म करल तसंच आपल्याला फळ पण मिळतं. त्याच्यामुळे एवढं सिरियस नाही घ्यायचं. जीवन आहे, जीवनाच्या पद्धतीनं जगायचं आणि मरायचं, त्यात एवढं सिरियस वाटायसारखं काही नाही. माझ्या पोरींनी मला बघितलं आणि लाताने हाणलं तरी काही अडचण नाही मला, ती माझी कर्म म्हणून मी सोडून देईन. काय काय आपल्या शहाणपणा मोकळ्यातल्या शिकवते त्या बायका करत असतात ना. आता रात्री मी व्हिडिओ ज्या वेळेस काढला, शिव्या दिल्या तवा लय झोंबलं आणि ह्यांनाच तेवढा अधिकार दिलाय दुसऱ्याला कमेंट करून बोलायचा. आ वा ग वा मन कवड्या, ह्यांनाच तेवढा अधिकार दिलाय. आणि आपण बोललं की लगेच मिरच्या लागते ते ह्यांना.
विनाकारण एखाद्याला द्यायचा त्रास द्यायचा ही लय त्यांना चांगलं. आणि दुसऱ्या ज्याला त्रास दिलाय तो माणूस बोलला की मग लय वाईट, मग त्याला पैशाचा माज आलाय. मला पैशाचा माज आला आणि ह्या जिरवून घेते त्या कमेंटमध्ये ह्या बाया. बरोबर का नाही भावा बहिणीनं? मला आलेल्या पैशाचा माज ह्या ह्या कमेंटमध्ये येऊन पालत्या पडू पडू जिरवून घेते त्या. काय बाय काय तर कुणास ठाऊक. तर आता मगाशीच भाऊ बहिणीनं जळू दे तिकडं त्या बायांचं. एक तर माझं डोकं हो का आत्ताशी जरा ह्या मागच्या मुंग्या ही माझ्या कमी झाल्या त्या, नाही तर मला असं डोकं माझं हायपर होतं जास्त, मेंदूपर्यंत माझ्या झनझन झनझन मुंग्या. मग जास्त मला आहे ना कुणी जर असं घेण्या देण्याचं मला वाईट जर बोललं ना मग माझी लय चिडचिड चिडचिड होती, जास्त त्रास होतो मला. मग मी आहे ना ह्यांना काय बोलते ह्या माकडीने कळत नाही मग मला पण. तर अपूर्वाचा आलता फोन आताच, आता अपूर्वा आता सध्या अपूर्वा पुण्यात आहे, पुण्यात फिराय गेली सहलीला. आता सहलीहून आज संध्याकाळी येते घरी, तर चांगले उलट्यान फिलट्यान करून घाळ झाली या. हिंडायची सवयीच नाही कुठं फिरायची. मी बी नाही जास्त फिरत आणि लेकरं नाही ती फिरत, त्याच्यामुळं त्रास झाला तिला. आणि त्याच्यात बाकीच्या पोरींनी एसटीत उलट्या केल्या ना, त्याच्यामुळं आहे ना तिला पण त्रास झाला ना, उलट्या झाल्या तिला पण. आयो. हा. हो का आज मला बरं वाटतंय भाऊ बहिणीनं, जरा ढिल्लं ढिल्लं, नाही तर मला आहे ना असं माझ्या डोक्याला मान पाठीला असा दगड दगड बांधल्यावानी असं वजन व्हायचं, इतका त्रास व्हायचा मला. पण आज मी रिलॅक्स आहे, आज मला भारी वाटतंय, थोडंसं ढिल्लं ढिल्लं वाटलं. गोळ्या औषध आता रात्रीपासूनच चालू केल्यात ना. काय करते पिया?
जेवते.
जेवण चाललंय पियाचं. नको मला जेवाय, मी जेवण फक्त एक टाइम, एकदाच जेवण असतं. आता नाही, आताच करायचं चालू बरं का मला सारखं जेवण. आता काय झालंय भाऊ बहिणीनो, एक लय महत्वाची गोष्ट झाली. काल मी त्या गोळ्या खाल्ल्या, म्हणजे जे डॉक्टरने दिलेल्या, आणि मातीच खाऊ वाटणार राव मला. मातीने म्हणजे माझी जी इच्छा व्हायची ना मातीवर, ती बंद झाली माझी. कसं काय काय नाही, कसं काय बरं, आता चहा बरं का, झोपीतनं उठल्यावर चहाची आठवण झाली, पण आता काय कंट्रोल करते. चहाच्या जागेवर आता दूध प्यावं लागल, दूध आणावं लागल. हे का कसं आहे, आज झाडांना पाणी नाही दिलं पिया. झाडांना पाणी नाही दिलं. आता मधुमालतीचं झाड पण चांगलं सरळलं. हे का आता जरा बसणार आहे बाहेर, बरं वाटतंय जरा आज मला. ढिलं ढिलं गोळ्या औषधं खाऊन खाऊन अजून वाटलं तर वाटल बरं. थोडं सुंबारलेली ही आता ही थोडंसं कमी झालंय, अजून हाय थोडी थोडी बरं का सूज. हे काय या साईडला होईल हळूहळू आता गोळ्या औषधाने फरक, गोळ्या औषधाने पडेलच की फरक, कळलच की. आता त्या महिन्याच्या आणले त्या गोळ्या औषधं, तिथून पुढं बघू अजून काय होतंय ते. एक महिन्याच्या गोळ्या औषधं दिलेले तर एक महिन्याने जायचंय परत दवाखान्यात. रक्तासाठी बी थोडा हे करावं लागेल, रक्ताचं पण जरा हे झालंय ना, पिवळं पडल्यात हातपाय भावा बहिणीनं, डोळं. त्याच्यामुळं व्हिडिओ पण जरा जास्त ह्याच्यात ही डोकं शांत राहावा म्हणून आहे ना व्हिडिओवर पण सध्याच्या काळात मी आहे ना कसं आहे थोडंसं दुर्लक्ष केलेलं आहे. मेंदू लय गरम होतो या, झणझण्या होत्यात मेंदूत, त्याच्यामुळं रिलॅक्स कसं थोडं शांत व्हिडिओ काढायचं, पण लय डोक्याला ताण करून घ्यायचा नाही आणि कुठल्या बावळाट लोकांचा तर अजिबातच करून घ्यायचा नाही असं मी ठरवलेलं आहे. तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.